संत एकनाथाच्या पालखीसोबत आलेल्या नाथवंशजांना बैलगाडीमध्ये बसवून बैलगाडी स्वतः तीन किलोमीटर ओढून डोंगराच्या पलीकडे नेण्याची परंपरा शिरूर कासार तालुक्यातील हटकरवाडी गावच्या तरुणाने याही वर्षी अखंडितपणे सुरू ठेवली. हटकरवाडीच्या तरुणांनी गुरुवारी चिखलातून नाथ वंशजाची गाडी स्वतः ओढून डोंगरमाथ्यावर पोहोचवली.
वरदेव हरी विठ्ठल श्री संत तुका संत.
अठ्ठावीस जूनला संत एकनाथ महाराज यांच्या पालखीने पैठणहून पंढरपूरकडे प्रस्थान केले. सात मुक्कामानंतर गुरुवारी बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील हटकरवाडी येथे सकाळी दहा वाजता संत एकनाथ महाराजांची पालखी पोहोचली. दिंडी हटकरवाडीहून गारमाथा डोंगर चढून पाटोद्याकडे प्रस्थान करत असते. दगडधोंड्यांचा अत्यंत खडतर असलेल्या या मार्गावरून वारकऱ्यांना पायी प्रवास करावा लागतो. अनेक वर्षाच्या परंपरेनुसार हटकरवाडी गावातील तरुण पालखीसोबत आलेल्या नाथ वंशजांना गाडीत बसून स्वतः गाडी ओढत त्यांची गाडी डोंगरापलीकडे नेतात. गुरुवारी पालखीसोबत आलेल्या वारकऱ्यांचा पाहुणचार केल्यावर हटकरवाडीच्या गावकऱ्यांनी नाथव वंशजांना एका सजवलेल्या बैलगाडीत बसवले व गावातील तरुणांनी स्वतः नाथ वंश बसलेल्या बैलगाडीला चिखलातून मार्ग काढत बैलगाडी तीन किलोमीटर ओढत नाथ वंशजांना डोंगरमाथ्यावर पोहोचवले. हटकरवाडी गावातील गावकरी या क्षणाची वर्षभर वाट पाहतात. तरुणांद्वारे नाथवंशजांची बैलगाडी ओढण्याचा कार्यक्रम पाहण्यासाठी या भागातील हजारो नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. संत एकनाथ महाराजांच्या पालखीविषयी पालखी प्रमुख तथा नाथवंश रघुनाथबुवा गोसावी यांना विचारले असता ते म्हणाले, यावर्षी आतापर्यंत पंधरा हजार वारकरी व साठ दिंड्या नाथाच्या दिंडीत सहभागी झाल्या असून येत्या काही दिवसात वारकऱ्यांची संख्या लाखाच्या घरात जाईल असा विश्वास नाथ वंश रघुनाथबुवा गोसावी यांनी व्यक्त केला. प्रतिष्ठान वार्ता न्यूज साठी चंदन लक्कडहार, हटकरवाडी, बीड.